कॉमस्कोर नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
परंतु आपलं ते खोटं आहे ते रेटून बोलण्याचं काम राणे पितापुत्र करत आहेत. परंतु संविधानिक माध्यमातून आपल्या मतदारसंघातले कुठलाही प्रश्न मांडला नाही. अधिवेशन झाल्यानंतर मी पत्रकार परिषद घ्यायचो आणि लोकांना सांगायचो. उद्धवजींनी सुरू केले त्या योजनेला आज या अधिवेशनामध्ये रुपयासुद्धा मिळाला नाही. खरं तर आपण बघितलं असं की दोन अधिवेशनं झाली. मार्चच्या अधिवेशनामुळे जे सध्याचे आमदार निलेश राणे आहेत त्यांच्या वडिलांनी एकदा सांगावं की त्यांनी कुठला प्रश्न मांडला. प्रश्नोत्तराच्या तासामध्ये त्यांचा एखादा प्रश्न आला काय, एखादी लक्षवेधी मांडली काय, एखादी अर्धा तास मांडली काय. फक्त सातत्याने कोणाला तरी टीका करण्याचं काम एक दोन भाषणामध्ये त्यांनी केलं, परंतु संविधानिक माध्यमातून आपल्या मतदारसंघातले कुठलाही प्रश्न मांडला नाही हे रेकॉर्डवर आहे. त्याचप्रमाणे मी 10 वर्ष आमदार असताना मी प्रश्न काय मांडायचो, काय चर्चा करायचो, काय उत्तरायची, दरवेळी अधिवेशन झाल्यानंतर मी पत्रकार परिषद घ्यायचो आणि लोकांना सांगायचो. आज बजेटचं अधिवेशन सुरू असताना सुद्धा बजेटमध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी सध्या भोपळा आलेला आहे. आज बांधारे चांदा योजना जी रत्नसिंधू योजना होती, उद्धवजींनी सुरू केली त्या योजनेला आज या अधिवेशनामध्ये रुपयासुद्धा मिळाला नाही, बजेटमध्ये सुद्धा रुपया मिळाला नाही. आणि त्यामुळे हे सत्ताधारी या अधिवेशनामध्ये कमी पडली ही वस्तुस्थिती आहे. परंतु आपलं ते खोटं आहे ते रेटून बोलण्याचं काम राणे पितापुत्र करत आहेत. परंतु निश्चित त्यांची पोलखेल जनता काही दिवसामध्ये करेल. खरं तर आपण बघितलं असं की दोन अधिवेशनं झाली. मार्चच्या अधिवेशनामुळे जे सध्याचे आमदार निलेश राणे आहेत त्यांच्या वडिलांनी एकदा सांगावं की त्यांनी कुठला प्रश्न मांडला. प्रश्नोत्तराच्या तासामध्ये त्यांचा एखादा प्रश्न आला काय, एखादी लक्षवेधी मांडली काय, एखादी अर्धा तास मांडली काय. फक्त सातत्याने कोणाला तरी टीका करण्याचं काम एक दोन भाषणामध्ये त्यांनी केलं, परंतु संविधानिक माध्यमातून आपल्या मतदारसंघातले कुठलाही प्रश्न मांडला नाही हे रेकॉर्डवर आहे. त्याचप्रमाणे मी 10 वर्ष आमदार असताना मी प्रश्न काय मांडायचो, काय चर्चा करायचो, काय उत्तरायची, दरवेळी अधिवेशन झाल्यानंतर मी पत्रकार परिषद घ्यायचो आणि लोकांना सांगायचो. आज बजेटचं अधिवेशन सुरू असताना सुद्धा बजेटमध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी सध्या भोपळा आलेला आहे. आज बांधारे चांदा योजना जी रत्नसिंधू योजना होती, उद्धवजींनी सुरू केली त्या योजनेला आज या अधिवेशनामध्ये रुपयासुद्धा मिळाला नाही, बजेटमध्ये सुद्धा रुपया मिळाला नाही. आणि त्यामुळे हे सत्ताधारी या अधिवेशनामध्ये कमी पडली ही वस्तुस्थिती आहे. परंतु आपलं ते खोटं आहे ते रेटून बोलण्याचं काम राणे पितापुत्र करत आहेत. परंतु निश्चित त्यांची पोलखेल जनता काही दिवसामध्ये करेल.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.